नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझी आजची सकाळची देवपूजा झालेली आहे. बघू शकता तुम्ही, आज आहे सोमवार आणि सकाळची देवपूजा एकदम छान प्रकारे झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि देवपूजा झाल्यानंतर आता <clears throat> स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आहे मला. तर मी आता स्वयंपाकाला लागले आहे, बघू शकता तुम्ही. आधी पोळ्या बनवून घेते आणि मग भाजी बनवणार आहे. तर स्वयंपाक झाल्यानंतर मग धुणं भांडे जे काही असेल ते करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी आता आधी चपात्या वगैरे बनवून घेत आहे, बघू शकता. तर फ्रेंड्स, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही फोटो क्लिक केले आहेत. काल माझ्या भाचीचा बड्डे होता तिथले, तर ते तुम्ही नक्कीच पहा, कारण आम्ही तो बड्डे एका बालगृहामध्ये सेलिब्रेट केला. आणि मला पण असं वाटतं की आपण सर्वांनी पण आपल्या मुलांचा कमीत कमी एक बड्डे तरी बालगृहामध्ये किंवा अशा आणखीन काही ठिकाणी, वृद्धाश्रम वगैरे अशा काही ठिकाणी साजरा करायला पाहिजे. कारण वर्षातला एक दिवस आपण त्यांना तो आनंद नक्कीच देऊ शकतो. तर नक्की तुम्ही पण प्रयत्न करा की आपला एक बड्डे बालगृहामध्ये, अनाथ आश्रममध्ये कुठेही आपण सेलिब्रेट करावा. एक छान मनाला शांती मिळते आणि खूप छान वाटतं. तुम्ही नक्कीच करून बघा. तर माझा आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, बघू शकता तुम्ही. कपडे पण धुवून झाले आहेत आणि मी आता भांडे वगैरे घासत आहे, तर पाहू शकता. आणि भांडे वगैरे झाल्यानंतर मग माझं सर्व काम आवरणार आहे. घराची स्वच्छता वगैरे माझी सकाळीच झालेली असते, तर ते शूट नाही मी घेतलं. तर पाहू शकता तुम्ही, भांडे वगैरे स्वच्छ करून झाले आहेत माझे. आणि मी आता आज सोमवार असल्यामुळे बसले आहे जेवण्यासाठी. तर या सर्वजण जेवायला, बटाटा आणि वेफर्स. तर पाहू शकता, हे कालचे फोटो आहेत. हे फोटो काही घरचे पण आहेत, म्हणजे माझ्या माहेरचे. आणि इथून पुढचे फोटो जे आहेत ते आहेत बालगृहामधले. बघू शकता किती छान छान आणि छोटे छोटे मुलं तिथे आहेत. तर पाहू शकता तुम्ही, आपण या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद नक्कीच देऊ शकतो. एक दिवस त्यांच्याबरोबर आपण नक्कीच घालवू शकतो. तर नक्की ट्राय करा तुम्ही की एक दिवस त्यांच्याबरोबर घालवण्याचा. तर तुम्हाला व्हिडिओ फोटोज आवडले असतील तर नक्कीच लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप सारे फोटो आहेत मी, तर तुम्ही पाहू शकता सर्व फोटो. आणि खूप छान शिस्त होती या बालगृहामध्ये, बघू शकता तुम्ही. खूपच स्वच्छता वगैरे आणि सर्व मुलं खूप छान होते आणि तिथलचं स्टाफ टीचरही खूप छान होते. तर पाहू शकता तुम्ही.
आणि आम्ही बालगृहामधल्याच मुलींच्या हातूनच औक्षण वगैरे पण करून घेतलं तर माझ्या भाचीचं. आणि हा एक सर्वांनाच एवढं भारी वाटलं ना तिथे गेल्यानंतर त्या मुलांची शिस्त वगैरे सर्व पाहून. आणि खूप छान प्रकारे बोलले सर्व मुलं आमच्याबरोबर. आम्हीही त्यांच्याबरोबर खूप छान प्रकारे बोललो आणि खूप एन्जॉय केला मस्त. तर पाहू शकता तुम्ही, हा आहे एक खास फोटो. हा आहे सर्व मुलांचा आणि आमचा ग्रुप फोटो, बघू शकता तुम्ही.